नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
खासदार निलंबन प्रकरणी जतमध्ये काँग्रेसच्या वतीने निषेध. खासदार निलंबन प्रकरणी जतमध्ये काँग्रेसच्या वतीने शुक्रवारी सकाळी निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी जत काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडग म्हणाले, भारतीय संसद ही देशाची सर्वोच्च संस्था आहे. हिवाळी अधिवेशन सुरू असताना संसद भवनाची सुरक्षा भेदून दोन तरुणांनी लोकसभेमध्ये स्मोक हल्ला केला. ही घटना राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्याने या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री यांनी संसदेत निवेदन करण्याची मागणी करणाऱ्या 142 खासदारांचे भाजपा सरकारने निलंबन केले. त्याच्या निषेधार्थ जत तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी महादेव पाटील, बाजार समिती सभापती सुजय शिंदे, तुकाराम माळी, भूपेंद्र कांबळे, निलेश बामणे, युवराज निकम, अशोक बन्नेनवर, सुरेश मुठेकर, मोहन माने पाटील, रमेश साबळे, वहाब मुल्ला, दिनेश जाधव, परशुराम मोरे यांच्यासह मान्यवर नेते, पदाधिकारी उपस्थित होते.
केंद्रातील असणाऱ्या सरकारने अधिवेशन चालू असताना काही घुसखोर संसद भवनामध्ये शिरले. खरोखर एवढी निंदनीय बाब आहे की देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये अधिवेशन चालू असताना घुसखोर शिरेपर्यंत हे सरकार झोपेचं सोंग घेतल्यासारखं वाटतंय. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी या सभागृहामध्ये त्याच्या कुठल्याही प्रकारे खुलासा केला नाही आणि विरोधी पक्षाचे जवळजवळ 28 पक्षाचे खासदार त्यांनी त्यांना विचारलं, बाबा एवढे देशात कायदा व सुव्यवस्था बिघडलेली आहे, अशा परिस्थितीमध्ये प्रश्न विचारल्यानंतर विरोधी पक्षाचे ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारला त्या खासदारांना जवळजवळ कालचा आकडा 145 खासदारांना निलंबित केलेला आहे. की मला वाटतंय चांगला प्रश्न विचारून सुद्धा चुकीच्या पद्धतीनं हे निलंबन केलेलं आहे. या निलंबनाच्या विरोधात जत तालुका निषेधार्थ जत तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांचा केंद्रातील असणाऱ्या सरकारचा जाहीर निषेध करतोय आम्ही.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.